नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या राजकारणाचा चिखल झाला आहे, म्हणजे वाटेल ते आरोप होत आहेत, म्हणजे आपण काय बोलतो याचंच कुणाला भान राहिलेलं नाही. त्यामुळे चोवीस चोवीस बाय सेवन शिमगा सुरू आहे. म्हणजे आता सध्या महाराष्ट्रात राजकारणाच्या आणि कोणता विषय चर्चेत असावा, शेतकरी प्रॉब्लेममध्ये आहेत, सामान्य माणूस प्रॉब्लेममध्ये आहेत, नोकऱ्या नाहीत, तरुण चिंतेत आहे, शिक्षणाचाच पूर्ण कमर्शियल झाला आहे, पैशाशिवाय रस्त्यावर चालता येत नाही, अशी परिस्थिती आहे. पण आपल्याकडे चर्चेचे विषय वेगळेच झाले आहेत. मी तीन आठवड्याचं पावसाळी अधिवेशन विधिमंडळाचं नुकतंच संपलं, त्यात कुठल्या विषयांची चर्चा झाली हाच प्रश्न सामान्य माणसाला, कुठली चर्चा झाली आणि सामान्य माणसाच्या हाती काय लागलं, सामान्य माणूस गोंधळला आहे. कुठले आमचे विषय काय आणि तुम्ही काय चर्चा करता. त्यामुळेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलून गेले, त्यांच्या तोंडातून निघून गेलं की आमदार माजलेत, सगळे आमदार माजलेत, अशी लोकांची भावना होत आहे. पण भावना होत आहे तर तुम्ही काय करता? म्हणजे आता गेल्या काही दिवसापासून honey trap, honey trap हा विषय सध्या चर्चेत आहे. म्हणजे आंबट शौकीन या honey trap विषयाची जोरदार चर्चा करतात. honey trap येते महाराष्ट्राच्या राजकारणाला, honey trap म्हणजे हा नवीनच, म्हणजे ते हनी असेलही पण ते ते आता एवढ्या इतक्या जोरदारपणे आता विरोधकांचे, विरोधी पक्षातले आमदारच बोलतायत, विरोधी नेतेच बोलतायत की honey trap आरोप आहे, आरोप प्रत्यारोप जोरदार सुरू आहे. या या दहा दिवसातच आहे ऐकू येत आहे. नेमकं काय आहे प्रकरण? म्हणजे नाना पटोले, काँग्रेसचे नेते आमदार नाना पटोले यांनी सभागृहात विधानसभेत हा विषय मांडला, त्यांनी पेन ड्राईव्ह दाखवला नानांनी.
नानाने नुसता पेन ड्राईव्ह दाखवला पण तो अध्यक्षाकडे दिलेला नाही. तो अध्यक्षाकडे दिला असता तर त्याचं पुढे काहीतरी हालचाल झाली असती. म्हणजे काय हनी ट्रॅपमध्ये किती हनी आहे ते सर्व नानाने नुसतं दाखवला आणि स्वतःच्या खिशात ठेवून दिला. आता नाना म्हणताय की मी द्यायला तयार होतो, अध्यक्ष म्हणताय की राहू द्या. ते मुख्यमंत्र्यांनी विधानसभेतल्या आपल्या उत्तरात या हनी ट्रॅपचा प्रश्नाचा उल्लेख केला. म्हणाले हनी हनी नाही आणि ट्रॅप सुद्धा नाही, हनी नाही आणि ट्रॅपही नाही. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याकडची माहितीचा, आता मुख्यमंत्री बोलले म्हणजे ऑथेंटिक बोलले, काहीच नाही आमच्याकडे, तक्रारी नाही, पुरावे नाही आणि तशी घटना सुद्धा समोर आलेली नाही. परंतु हे विरोधकांनी आरोप प्रत्यारोप केल्यामुळे आजी माजी आमदार, आजी माजी नेते, अधिकारी एकमेकाकडे संशयाने पाहायला लागले. साहजिक आहे, कोण अडकलंय समोरचा आहे का, संशयाने एकमेकाकडे पाहतात, कारण चर्चा तशी आहे, जोरदार चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्र्यांनी हे स्पष्ट केलं की नाना पटोलेंचा जो बॉम्ब आहे, पेन ड्राईव्ह बॉम्ब, तो आमच्यापर्यंत पोहोचलाच नाही. म्हणजे नानाने जर दिला असता तर फडणवीसांना ही बोलायची सोय राहिली नसती. त्यामुळे आता विरोधी पक्ष हवेतच फटाके फोडतोय का? म्हणजे विरोध आता संशयाला लोकां लोकांनी संशय का? विधानसभा आटोपली, अधिवेशन आटोपलं, आता पुन्हा काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी पुन्हा फटाका लावला की बघ शिंदेचं सरकार हनी ट्रॅपमुळे आलं. सत्ता तीन वर्षापूर्वी जो सत्ता सत्ता पालट झाला तो त्या नाशिकच्या सीडीमुळे सरकार आलं, असा दावा विजय वडेट्टीवार यांनी विजय वडेट्टीवार करतायत, सध्या मीडियाशी बोलताना करतायत. तर त्यांचं म्हणणं आहे की बाबा ज्यावेळी आम्ही दाखवू त्यावेळी आम्हाला तिकीटच लावावं लागेल, एवढी मोठी माणसं त्यात अडकली आहेत.
आता वडेट्टीवार हे काँग्रेसचे मोठे नेते आहेत, दाबून बोलतात. त्यांचं म्हणणं आम्ही जेव्हा दाखवू ती सीडी त्यावेळी दहा वीस हजारच तिकीट लावावं लागेल, एवढा पुरावा आहे आमच्याकडे, वेळ आली की आम्ही दाखवू असं ते म्हणतात. मी थोडक्यात सध्या फक्त आरोप चालू राहतील, की त्याला काही मर्यादावर काही नसेल, टाइम मर्यादा वेळेची. एकनाथ खडसे एकेकाळी असंच बोलायचे की माझ्या तुमच्याकडे ईडी आहे तर माझ्याकडे सीडी आहे, पण खडसेंनी ती सीडी कधीच दाखवली नाही. काय आहे राजकारणातलं जे गांभीर्य आहे ते अलीकडे सर्वांनीच घालून टाकलेलं आहे. म्हणजे आरोप होत आहेत पण आरोप त्याच्यासाठी ठोस पुरावा कोणाकडेच नसतो. म्हणजे हे एकनाथ शिंदेचं सरकार आलं तीन वर्षापूर्वी, शिंदेंनी बंड केलं, चाळीस आमदार इकडे आले, भाजपसोबत बसले आणि यांनी दोघांनी युतीचं सरकार बनवलं. उद्धव ठाकरेंना मोठा धक्का होता. त्यामुळे ठाकरेंची माणसं तेव्हापासून आरडाओरडा करायची की बाबा खोके सरकार, खोके सरकार, पन्नास खोके एकदम ओके वगैरे अशा घोषणा त्यावेळेला कित्येक महिने चालल्या. अलीकडे ते थकले घोषणा देऊन, ती गोष्ट वेगळी, पण पन्नास खोके एकदम ओके ही त्या काळची लोकप्रिय घोषणा होती. आता हे काय वडेट्टीवार काय म्हणतायत की शिंदेचं सरकार जे आलं ते हनी ट्रॅपमुळे आलं. मग ते खोके जे उद्धव ठाकरेंची माणसं ओरडत होती की बाबा खोके खोके सरकार, त्याचं काय? हे काँग्रेसचे वडेट्टीवार वेगळंच बोलतायत आता. प्रॉब्लेम काय आहे, विरोधकांनी सत्ता पक्षाला एक्सपोज केलं पाहिजे, त्यात वादच नाही, परंतु ते एक्सपोज करताना त्यात काही आधार असला पाहिजे. नुसतं हवेत बोलाल तर विरोधकांचं जे म्हणजे सिरियसनेस सिरियसनेस चालला जाईल, लोक विश्वास ठेवणार नाही. छगन भुजबळ छगन भुजबळ योग्य बोलले. छगन भुजबळ म्हणाले की मुख्यमंत्र्यांनी भूमिका स्पष्ट केली आहे या प्रकरणामध्ये, त्यामुळे हा मुद्दा आता संपला. त्यामुळे छगन भुजबळ सारख्या ज्येष्ठ माणसाने हा विषय क्लोज केला आहे, तर विरोधकांनी आता थांबवलं थांबलं पाहिजे. शेवटी शेवटी राजकारणात तुम्ही विरोधासाठी विरोध किती ताणणार आणि हातात काही नसताना. सुनील तटकरे तर संतापले, ते म्हणाले बालिशपणाचा आहे सर्व आहे. तुम्हाला काय वाटतंय, honey trap काही असेल का राजकारणात? आहे का honey trap? आणि सरकार पलटलं ते का त्यात honey trap? हे असे विषय आहेत.
अवघड आहेत, ते बोलले जाऊ नयेत आणि बोलायचं असेल तर काही ठोस हातात असल्याशिवाय बोलले जाऊ नये. राजकारणाचं गांभीर्य, राजकारणातलं पावित्र्य, साधन सुचिता त्यामुळे अडचणीत येईल, तशी आहेच अडचणीत, पण आता ते अधिक खोलात चालली आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.